प्रेमविवाह केल्यामुळे अल्पवयीन भावाकडूनच मोठ्या बहिणीची निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना औरंगाबादमधील वैजापूर तालुक्यात समोर आली आहे. या धक्कादायक घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. या प्रकरणी तरुणीच्या आई आणि भावाला पोलिसांनी अटक केली आहे.
कीर्ती अविनाश थोरे ही सासू सासऱ्याबरोबर राहत होती. तिने 21/6/21 रोजी प्रेमविवाह केला होता. त्याचा राग मनात धरून कीर्तीचा भाऊ संकेत आणि तिची आई शोभा मोटे यांनी 12 वाजता येऊन घरात घुसून आईने कीर्तीचे पाय धरले व भावाने तिचा कोयत्याने गळा कापून शिर बाहेर आणून वरांड्यात ठेवले व निघून गेले. प्रेमविवाह केला म्हणून त्याचा राग मनात धरून त्यांनी जीवाने ठार मारलेले आहे.
किती आरोपी ताब्यात सर?
आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. आरोपी दोनच आहेत त्याच्यात, नाव नाही हे करत, दोन आरोपी आहेत.
एक अल्पवयीन आहे का सर?
हां, दोन्ही म्हणजे अल्पवयीन आहे.
एक मुलगा अल्पवयीन आहे.
हं.